नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 20 ऑक्टोबर सायंकाळचे 6 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्या अगोदर काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान झालेला पाऊस पाहिला तर गोव्यात काही ठिकाणी पाऊस बरसला, या ठिकाणी नोंद नाही झाली. मात्र पालघर जे पूर्वेकडील भाग आणि लगतवरती नाशिकच्या पश्चिम भागामध्ये थोडाफार पाऊस झालेला आहे. बाकी इतर ठिकाणी विशेष काय पाऊस राज्यात नाही, कोरडं हवामान पाहायला मिळते. पण अपेक्षेप्रमाणे आज राज्यातील वातावरणात बदल जाणवून येऊ लागला आहे दक्षिणेकडील भागात खास करून. सध्या अरबी समुद्रातील तीव्र कमी दाबाचे क्षेत्र दूर जात आहे, डिप्रेशन होईल असं हवामान विभाग सांगते. बाकी दुसरी सिस्टीम जी की आपण सांगितलं होती कालच्या व्हिडिओमध्ये की श्रीलंकेच्या पूर्वेकडील भागांमध्ये जी काही सिस्टीम बनते, चक्राकार वारे बनते, त्याला बळकटी मिळण्याचा अंदाज आहे. आणि या सिस्टीमपासून एक कमी दाबाचं क्षेत्र उद्या बंगालच्या उपसागरामध्ये पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. या सिस्टीमचे पुढे तीव्रता वाढून हे डिप्रेशनसुद्धा बनेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. आणि ही सिस्टीम उत्तर तमिळनाडू, दक्षिण आंध्र प्रदेश किनारपट्टीकडे सरकण्याचा अंदाज आहे. या सिस्टमच्या प्रभावाखाली राज्यात पूर्वेकडचे वारे काही ठिकाणी खास करून दक्षिण भागात पोहोचू लागलेले आहेत, त्यामुळे राज्यात बाष्प पोहोचते आणि काही ठिकाणी अपेक्षेप्रमाणे आज गडगडाट आणि पाऊस सक्रिय झालेला आहे. उद्या पावसाची व्याप्ती अजून वाढेल, कारण पूर्वेकडचे वारे जास्त प्रमाणात बाष्प घेऊन राज्याच्या अंतर्गत भागांपर्यंत पोहोचतील. त्यामुळे मेघगर्जना आणि पाऊस होण्याची शक्यता उद्या किंवा ढगाळ हवामानसुद्धा जास्त वाढण्याचा अंदाज उद्यापासून राज्यात दिसतोय. त्याबाबत आपण पुढे डिटेलमध्ये पाहूयाच. त्यासोबत एक पश्चिमी आवर्त हिमालयावरती येतून त्याचाही प्रभाव उद्या हिमालयीन क्षेत्रावरती हलकी बर्फवृष्टी किंवा हलका पाऊस स्वरूपात पाहायला मिळेल. सध्या सॅटेलाईट इमेज पाहिली, 5 वाजताची सॅटेलाईट इमेज आहे. गडचिरोलीच्या काही भागांमध्ये अपेक्षेप्रमाणे गडगडाट आणि पावसाचे ढग आहेत. त्यानंतर नांदेडचे काही भाग आहेत, लातूर, धाराशिव, सोलापूरच्या काही भागांमध्ये गडगडाटी पावसाचे ढग आहेत, पण मोठ्या क्षेत्रावरती पाऊस देत नाहीत. त्यानंतर इकडे सिंधुदुर्गमध्ये फोंड्याच्या आसपास गडगडाटी पावसाचा एक छोटासा ढग दिसतोय, मात्र मोठ्या क्षेत्रावर याही ठिकाणी पाऊस नाही. आणि ढगांची जर वाटचाल पाहिली तर विदर्भाच्या आसपासचे जे ढग आहेत अशा प्रकारे उत्तर उत्तरेकडे सरकत आहेत, तर मराठवाड्याच्या आसपासचे ढग आहेत अशा प्रकारे पश्चिम उत्तर पश्चिम दिशेने सरकत आहेत. एकूणच आज रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर आज रात्री धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, त्यानंतर इकडे लातूरचा भाग आहे, परभणीचा थोडासा भाग, नांदेड, सर्वत्रिक नाही मात्र एक दुसऱ्या गावांसाठी गडगडाटी पाऊस किंवा स्थानिक पातळीवरती बिना गर्जनेचा पावसाचे सरी बरसतील ही शक्यता चंद्रपूर, त्या लागून असलेला यवतमाळचा थोडा भाग आणि गडचिरोलीमध्ये सुद्धा दिसेल. मोठ्या क्षेत्रावरती नाही मात्र थोड्या भागांमध्ये पावसाचे सरी राहतील. त्यानंतर सिंधुदुर्ग, गोवा याही ठिकाणी रात्री उशिरा किंवा पहाटे गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता थोड्याफार प्रमाणात आहे, जास्त मोठ्या प्रमाणात नाही. राज्याच्या इतर ठिकाणी मात्र हवामान अपेक्षेप्रमाणे कोरडे राहील, विशेष काय पाऊस होण्याचा अंदाज दिसत नाही.
तालुकानिहाय जर आपण अंदाज पाहिला तर आज रात्री सांगोला, पंढरपूरच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. तुळजापूर, धानोरा, लोहारा, दक्षिण सोलापूरचे काय भाग असतील, अक्कलकोटच्या आसपासचे भाग थोडाफार पावसाच्या सरी रात्रीसाठी राहतील. त्यानंतर नांदेडमध्ये देगलूरच्या आसपास, मुखेडच्या आसपास पावसाच्या सरी बरसतील. लातूरमध्ये सुद्धा काही ठिकाणी दुपारीच पावसाच्या सरी झालेल्या आहेत. तुमच्याकडे पाऊस झाला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर गडचिरोलीचे जे काय भाग आहेत, आता एटापल्ली भामरागडकडे पाऊस होता आणि आता पाऊस थोडासा उत्तर पश्चिम दिशेला चामोर्शी, त्यानंतर पोंभुर्णा याच्या आसपास चंद्रपूरच्याही भागांमध्ये पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. गडगडाट आणि पावसाच्या थोड्याफार सरी या ठिकाणी रात्री होतील. बाकी राज्यात इतर ठिकाणी जो जिल्ह्याचा अंदाज दिला तो फॉलो करा. या जिल्ह्यांची जी नावं घेतलीत त्या ठिकाणी पावसाची शक्यता दाट आहे, त्यामुळे त्यांची नावं घेण्यात आलेली आहेत. यानंतर उद्याची जर स्थिती पाहिली तर उद्या अमरावतीचा जो उत्तरेतील अचलपूरच्या आसपासचे जे काही भाग असतील, तालुके आहे, या ठिकाणी मेघगर्जना आणि पाऊस होण्याची खूप दाट शक्यता आहे. त्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगावचे काही भाग, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुण्याचे थोडेसे पूर्वेकडील भाग एक दुसऱ्या ठिकाणी, सार्वत्रिक नाही मात्र या ठिकाणी एक दुसऱ्या भागामध्ये थोड्याफार प्रमाणात शक्यता आहे की गडगडाट आणि पावसाच्या सरी बरसतील. त्यानंतर सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, रत्नागिरी, रायगड, पुणे, नाशिक, धुळे, जळगाव, ठाणे, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया हा जो मोठा क्षेत्र आहे या ठिकाणी ढगाळ हवामान मुख्यत्वे जास्त प्रमाणात पाहायला मिळेल. पावसाची शक्यता थोडी कमी आहे, पण स्थानिक ढगनिर्मितीवरती लक्ष ठेवा. स्थानिक ढगनिर्मिती झाली तर एक दुसऱ्या भागांमध्ये किंवा एक दुसऱ्या गावांसाठी पावसाच्या सरी बरसतील. त्यानंतर नंदुरबार, पालघर, मुंबई वातावरण कोरडे राहील. पावसाचा अंदाज या जिल्ह्यांमध्ये नाही आहे. काय बदल झाला तर उद्या सकाळी सुद्धा अपडेट आहेच. त्यानंतर हवामान विभागाचे इशारे पाहिले तर 21 तारखेला गोंदिया, गडचिरोली, नांदेड, हिंगोली, परभणी, बुलढाणा, अकोला, अमरावती, सातारा घाट, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी हवामान विभागाने मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. त्यानंतर लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, सांगली, सातारा पूर्व, पुणे पूर्व, पुणे घाट, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आलेली आहे. तर उर्वरित जिल्हे मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, जालना, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि चंद्रपूर या ठिकाणी हवामान विभागाने इशारे दिलेले नाहीत.
त्यानंतर 22 तारखेचे इशारे पाहिले तर 22 तारखेला गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, सातारा पूर्व, सातारा घाट, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर उर्वरित जिल्ह्यांमध्ये धोक्याचे इशारे नाहीत. त्यासोबतच 23 तारखेचे इशारे पाहिले तर 23 तारखेला पुन्हा एकदा विदर्भातच गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. हे इशारे बदलतील आणि राज्यात पाऊस होण्याचा अंदाज तर आहे, पण या इशाऱ्यांमध्ये थोडेफार बदल अपेक्षित आहेत. ते बदलसुद्धा जे काय होतील ते आपण येत्या दिवसात तुम्हाला कळवूच. त्यासोबत 23 तारखेला अजून जर पाहिलं तर नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, सातारा पूर्व, सातारा घाट, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. उर्वरित जिल्हे मग उत्तर कोकण असेल, उत्तर मध्य महाराष्ट्राचे किंवा मध्य महाराष्ट्राचे दक्षिणेतील काही भाग असेल, मराठवाड्याचे उत्तर भाग आणि विदर्भातील काही भागांमध्ये पावसाचे इशारे देण्यात आलेले नाहीत. 23 नंतर 24 तारखेचे इशारे पाहिले तर 24 तारखेला गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना आणि पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा पूर्व, सातारा घाट, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट, त्यानंतर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जनाची शक्यता वर्तवलेली आहे. बाकी इतर ठिकाणी पावसाचे इशारे हवामान विभागातर्फे देण्यात आलेले नाहीत. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.